नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायली ही आता प्रियाला जिन्यावरून ढकलून देणार आहे. हे सगळं कसं होतं, का घडतं, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चैतन्याने आता सायली शुद्धीवर आलेली आहे ही बातमी घरी दिल्यानंतर सायलीसाठी डबा आणलेला असतो. तो डबा घेऊन सायलीच्या रूममध्ये येतो तेव्हा अश्विन म्हणतो की दादा, तू वहिनीला जेवू घाल, आम्ही तोपर्यंत डिस्चार्जच्या फॉर्मॅलिटीज करून घेतो. असं म्हणतच लगेचच चैतन्य अश्विनला घेऊन बाहेर दोघंजण आलेले असतात. इकडे प्रियाने आता नागराजला फोन केलेला असतो आणि ती नागराजला म्हणत असते की मग काय काय वाटतंय काय तुम्हाला, मला सांगितलं नाही आहे तुम्ही? नाही, बरोबर आहे, तिकडं तो प्लॅन फसलेला आहे, इकडे बाकीचे पण प्लॅन तुमचे फसलेले आहेत, बरोबर आहे ना? म्हणजे लक्षात येते का तुमच्या मला काय म्हणायचं आहे ते? असं म्हणत ती बोलत असते. तेवढ्यातच एका बाईला मारायला सांगितलं तेही जमलं नाही असं म्हणता क्षणी तिथे आलेली असते ती म्हणजे अस्मिता. अस्मिता म्हणते, अगं काय बोलतेस तू, कोणाला मारायला सांगितलेलं? प्रिया म्हणते, अगं मैत्रिणीचा फोन होता, नाईट मारायची ना त्याबद्दल बोलत होते. इकडे अर्जुन आता सायलीला स्वतःच्या हो हाताने खाऊ घालत असतो. सायली खरं तर स्वतःच्या हाताने खाणार असते, तिनं तो घासही घेतलेला असतो, पण अर्जुन चमच्यामधून तिच्यासमोर घास घेऊन पुढे उभाच असतो आणि मग सायलीला म्हणतो की नाही हे खा, आणि तो सायलीला स्वतःच्या हाताने भरवत असतो. त्याचवेळी बाहेरून कुसुम आणि प्रतिमा दोघीजणी पाहत असतात. त्यांना दोघींना खूपच छान वाटत असतं. सायली अर्जुनचं हे नातं खूपच छान आहे हे त्यांना जाणवत असतं. इकडे सायलीला खाऊ घातल्यानंतर तेवढ्यात मध्येच खोकला लागतो. अर्जुन तिला पाणी स्वतःच्या हाताने देतो, तिला पाजतो आणि त्यानंतर खाऊन झाल्यावर तिला म्हणतो की आता आराम करायचा आहे आणि सायलीला झोपायला सांगतो. इकडे कुसुम म्हणते की अर्जुन सर सायलीची इतकी छान काळजी घेत आहेत, आता सायलीने पुन्हा ह्याच्यातून काही अर्थ काढू नये म्हणजे झालं. सायलीने जर वेगळा अर्थ काढला तर संपलं, असं कुसुमलाही वाटत असतं, म्हणूनच कुसुम बोलत असते. परंतु त्याचवेळी आपल्याला पाहायला मिळतं की इकडे साय सायली शांत झोपी जाते आणि ज्या गुंडाला मारायला सांगितलेलं असतं त्या गुंडाला महिपतने बोलवून घेतलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की एक साधं काम दिलं होतं, एका बाईला उडवायचं होतं, तेही जमलेलं नाही, तुम्ही माती खाल्लेली आहे असं म्हणत महिपत चिडलेला असतो. महिपतच्या हातामध्ये मोठा चाकू असतो, ज्याने खुपसला तर कोथळा बाहेर येईल असला चाकू असतो. त्याचवेळी साक्षी तिथे येते आणि म्हणते की अण्णा सोडा, अण्णा बाज, अण्णा मारू नका. कारण साक्षीचं म्हणणं असतं की आता बंद झालं पाहिजे तुमचं हे कि किड्यामुंगीसारखं माणसं मारणं. पण आता महिपतने ठरवलेलं असतं की या गुंडाला संपवायचंच आहे, म्हणून महिपतने त्याचा गळा आवळलेला असतो आणि साक्षीला तो रागातच जायला सांगतो. साक्षी तिथून निघून जाते. नागराजही तिथेच उभा असतो आणि महिपत नागराजच्या समोर त्या गुंडाच्या पोटात चाकू खुपसतो. एकदा नाही दोनदा तीनदा चाकू खुपसतो आणि त्याला फेकून देतो. तो मेलेला असतो. इकडे नागराज मात्र घाबरतो, कारण नागराजने पहिल्यांदाच पाहिलेलं आहे की माणसाला अगदी कापल्यासारखं तुकडे करत त्याने मारलेलं आहे. ही गोष्ट नागराजला सहनच होत नाही. नागराजला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. इतके दिवस तो महिपतला काहीही बोलत असतो, पण आज नागराजला कळलेलं असतं की महिपत काय आहे ते, आणि नागराज खूपच चिडलेला असतो आणि त्याचबरोबर त्याला भीतीही वाटत असते. इकडे अर्जुन सायलीचा हात हातात घेऊन तिच्या डोक्याच्या शेजारी डोकं ठेवून तसाच झोपी गेलेला असतो, कारण सायली जोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत अर्जुनच्या डोक्याला खूपच काळजी होती. त्याच्या डोक्यात विचार चालू होते आणि आत्ता कुठं त्याला थोडंसं रिलॅक्स मिळालेलं असतं. तेवढ्यात अश्विन येतो. अश्विनने डिस्चार्ज पेपर रेडी केलेले असतात, सगळ्या फॉर्मॅलिटी झालेल्या असतात आणि आता सायलीला घेऊन घरी जायचं असतं, म्हणून तो येतो आणि पाहतो. त्यालाही अर्जुनची ही तळमळ पाहिलेली असते. अर्जुन किती कासावीस झालेला आहे स्वतः अश्विनही पाहिलेलं असतं. त्यामुळं अश्विन म्हणतो, दादा, ए दादा, अरे उठतोस का? आपल्याला वहिनीला घरी घेऊन जायचं आहे, आज डिस्चार्ज झाला आहे वहिनीचा, असं तो सांगतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, खरंच? तेव्हा अश्विन म्हणतो, हो, अरे मी बाहेर जाऊन बाकीची तयारी करतो, तू वहिनीला उठव आणि घेऊन ये खाली. तेव्हा अश्विनला अर्जुन म्हणतो की हो आलोच, असं म्हणत तो सायलीला उठवायला लागतो आणि विचारतो बाकी सगळे. तेव्हा अश्विन सांगतो की मॉम डॅड घरी गेलेले आहेत, आता वहिनीच्या स्वागताची तयारी करायची नाही आहे का? आणि अर्जुन सायलीला उठायला सांगतो. आता घरी पूर्णाजी, त्याचबरोबर प्रतिमा, कुसुम, विमल सर्वजण असतात. सायलीच्या स्वागताची जंगी तयारी केलेली असते आणि पूर्णाजीने स्वतः औक्षणाचं ताट आणलेलं असतं. त्याचबरोबर पहिल्यांदा पूर्णाजी सायलीची दृष्ट काढते, कारण एवढ्या मोठ्या संकटातनं सायली वाचलेली असते. आणि त्याचवेळी प्रतिमाही तिथं आलेली असते, दरवाजातून पाहत असते, सायलीकडे पाहत असते. सायली घरी आली आहे या गोष्टीचा प्रतिमाला तर खूप आनंद झालेला असतो आणि ती सायलीला पाहत असते आणि सायलीला म्हणत असते की खरंच खूप भारी वाटतंय, खुणवूनच ती सांगत असते. सायली आता आत येते. पूर्णाजी स्वतः तिचं औक्षण करते. ह्या सगळ्या गोष्टींचा पूर्णाजीलाही खूप आनंद झालेला असतो. पूर्णाजीही तेवढीच खुश असते आणि त्याचबरोबर इकडे अर्जुन, चैतन्य, अश्विन सर्वजण घरातले खुश असतात. तर सायली आता वरती जाते आणि प्रियाही तिथं आलेली असते. सायली प्रियाला म्हणते की कसं आहे माहिती आहे का, तू नालायक आहे हे मला माहिती होतं, पण तू एखाद्याचा जीव घेऊ शकते एवढं मला माहिती नव्हतं, पण आज त्याचीही खात्री पटलेली आहे. त्या दिवशी तू मला जिन्यावरनं ढकलून दिलंस ना, नाही तू मला वाचवू शकली असती, थांबवू शकली असती, पण नाही, तू मला ढकललं कारण मी मरावी असं तुला वाटत होतं, पण मी आता जिवंत आहे आणि ती तुझ्या पुढं आहे, एवढं लक्षात ठेव. आता बदला, ज्या दिवशी त्या दिवशी जे झालंय त्याचा बदला त्याच पद्धतीने घेतला जाणार आहे. टिट फॉर टॅट असं म्हणत सायलीने आता प्रियाला ढकललेलं आहे. पण पडताना प्रियाने सायलीचा हात हाताशी धरलेला आहे. तेव्हा मात्र सायली थांबत नाही. सायली म्हणते की आता तुला कसं वाटतंय ते बघ, त्या दिवशी तू माझ्या बाबतीत असं वागलेली होती.